वित्त गेले, वित्तेविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. अशाच उक्तीप्रमाणे त्यांनी अज्ञान आणि अविद्येमुळे ओढवणारे संकटाचे वर्णन करणारे तसेच शिक्षणाचे महत्त्व समजून सांगणारे महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई व वडिलांचे नाव गोविंदराव. त्यांच्या आजोबांचे नाव शेरीबा. शेरीबा हे फुलांचा व्यवसाय करीत असल्यामुळे सुरुवातीचे त्यांचे आडनाव गोरे होते, पण महात्मा फुले यांचे आजोबा फुलांचा व्यवसाय करीत असल्यामुळे त्यांचे आडनाव फुले पडले आणि ह्या फुले आडनावानुसार त्यांचं म्हणजे त्यांना ओळखले जाऊ लागले. महात्मा 1840मध्ये महात्मा फुले हे लेखक, विचारवंत आणि समाजसुधारक.
हुबेहूब महात्मा ज्योतिबा फुलेंचं जीवन चरित्र मांडलेलं आहे, परंतु ते तुम्ही आत्मसात केलं नाही, कारण सरांनी, संदीप सरांनी काही गोष्टी त्याच्यामध्ये केल्या. त्याचबरोबर शिंदे सरांनी सुद्धा त्या काळामध्ये चालणाऱ्या चालीरीती याबद्दल सुद्धा सांगितलं, परंतु आपलं लक्ष त्यामध्ये नव्हतं. विद्यार्थी मित्र हो, पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला भीती घालवल्या जात होती ती म्हणजे अंधश्रद्धेची, आणि अंधश्रद्धा काढून टाकण्याचं काम त्या थोर समाज सुधारकांनी केलेलं आहे. कारण कुठलीही गोष्ट ही कष्टाशिवाय, मेहनतीशिवाय, त्यागाशिवाय मिळत नाही. सरांनी सांगितलं की बाबा सतीची पद्धत होती आणि सतीची पद्धत नष्ट करण्यासाठी महात्मा फुलेंना संघर्ष करावा लागला. ज्या उच्चवर्णीयाच्या ज्या मुली होत्या त्या जर समजा महात्मा ज्योतिबा फुलेंचं जीवन चरित्र मांडलेलं आहे, परंतु ते तुम्ही आत्मसात केलं नाही, कारण सरांनी, संदीप सरांनी काही गोष्टी त्याच्यामध्ये केल्या. त्याचबरोबर शिंदे सरांनी सुद्धा त्या काळामध्ये चालणाऱ्या चालीरीती याबद्दल सुद्धा सांगितलं, परंतु आपलं लक्ष त्यामध्ये नव्हतं. विद्यार्थी मित्र हो, पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला भीती घालवल्या जात होती ती म्हणजे अंधश्रद्धेची, आणि अंधश्रद्धा काढून टाकण्याचं काम त्या थोर समाज सुधारकांनी केलेलं आहे. कारण कुठलीही गोष्ट ही कष्टाशिवाय, मेहनतीशिवाय, त्यागाशिवाय मिळत नाही. सरांनी सांगितलं की बाबा सतीची पद्धत होती आणि सतीची पद्धत नष्ट करण्यासाठी महात्मा फुलेंना संघर्ष करावा लागला. ज्या उच्चवर्णीयाच्या ज्या मुली होत्या त्या जर समजा अनैतिक संबंधातून गर्भधारणा झाली तर त्या जीव द्यायला जायच्या, आणि जीव द्यायला जाताना महात्मा ज्योतिबा फुलेंनी एक मुलगी ती घरी आणली आणि तिचं बाळातपण करण्यासाठी एक म्हणजे त्यांनी दोघा पती पत्नीने तो हे केला, काय म्हणतात त्याला, तो आश्रम सुरू केला आणि त्यामध्ये त्यांनी अशाच एका मुलीचा मुलगा दत्तक घेतला, त्याचं नाव ठेवलं त्यांनी यशवंत. आणि त्या मुलाला शिकवलं, शिकवल्यानंतर तो डॉक्टर झाला आणि डॉक्टर झाल्यानंतर समाजाच्या हितासाठी हे अहोरात्र कष्ट करू लागले सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले आणि त्यांचा मुलगा यशवंत. परंतु त्यावेळेस प्लेगची टिकता येणार नाही, स्पर्धेमध्ये उतरता येणार नाही. तुम्हाला जर का रोजगार पाहिजे असेल तर काय लागेल तुम्हाला? तुमच्याकडं अक्कल पाहिजे. तुम्हाला माहिती, कॉपी करायची असेल, नक्कल करायची असेल तर अक्कल लागते. तसंच कष्ट करायचे असेल तर तुम्हाला त्या कष्टाचं चीज करायचं असेल तर काय कष्ट करायचे? एक मुलगा होता बघा मागच्या वर्षी आपल्याकडे, तो इतका हुशार होता की चालता चालता कुठे समजा आपला टेप बंद.